नमस्कार, Sonali'sKitchen या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत थंडगार लस्सी. उन्हाळ्याचे दिवस सुरू झालेलेच आहेत आणि अशा वेगवेगळ्या लस्सी किंवा मठ्ठा किंवा असे वेगवेगळे प्रकार नक्कीच आपण बनवून पितो. आज आपण पाहणार आहोत लस्सी, थंडगार लस्सी कशी बनवायची. बाहेरच्या पेक्षा एकदम बेस्ट अशी होणारी ही लस्सी आहे, बाहेर जायची गरजच नाही. ही रेसिपी अगदी सोपी आणि अगदी कमी वेळेत आणि कमी इन्ग्रेडियंट्स मध्ये, कमी साहित्यामध्ये होते. घरामध्ये कुणीही पाहुणे आले तरी आपण दही असेल तर पटकन ही लस्सी बनवून देऊ शकतो. या व्हिडिओमध्ये मी खास टिप्स सांगितलेले आहेत, त्या फॉलो करा, तुमची लस्सी एकदम मस्त आणि बेस्ट होईल. चला फार वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. पण हो, रेसिपीला सुरुवात करण्याच्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चला रेसिपीला सुरुवात करूया. लस्सी बनवण्यासाठी आपण इथे अगोदर दही लावून घेणार आहे. त्यासाठी अर्धा लिटरचं फुल क्रीम मिल्क घेतलेलं आहे. इथं म्हशीचं गोकुळ या ब्रँडचं आहे, तुम्ही कोणत्याही ब्रँडचं घेतलं तरी चालेल. आणि हे एक वाटी दही घेतलेलं आहे. एक पातेलं घ्यायचंय आणि यामध्ये हे, हे दूध आपल्याला ओतून घ्यायचंय. गॅस चालू करायचा आहे आणि हे दूध यावर ठेवूया. दुधाला छान अशी उकळी येऊ देऊ. तुम्ही पाहू शकता दुधाला अशी चांगली उकळी येत आहे. असं हलवायचंय दूध आणि एक दोन मिनिटं असं चांगलं उकळू द्यायचंय. बारीक गॅस करायचा आहे आणि चांगलं उकळू द्यायचंय दूध. दही हे म्हशीच्याच दुधाचं चांगलं होतं, त्यामुळे आपल्याला दही लावण्यासाठी अगोदर दूध छान उकळू द्यायचं आहे. चांगलं मलई दही जर आपल्याला हवं असेल तर असं छान अशी साय आली पाहिजे, असं हलवत राहायचंय मध्ये मध्ये. दुधाला छान अशी साय आली की मग त्याचं जर दही लावलं तर दह्याला सुद्धा छान अशी मलई येते आणि आपलं मलई दही तयार होतं. आणि लस्सी करण्यासाठी तर दही तसंच पाहिजे, एकदम छान मलईदार. तुम्ही पाहू शकता. हे पहा, आता आपण गॅस बंद करायचा आहे. हे जे दूध आहे हे पूर्ण थंड करून घ्यायचे, त्याशिवाय त्याच्यामध्ये दही टाकणार नाहीये आपण. अगोदर दूध पूर्ण थंड करू देणार आहे. तुम्ही ते पाहू शकता, आपण हे जे दूध आहे हे रूम टेम्परेचरला थंड करून घेतलेलं आहे, म्हणजे कोमटही नाही आणि गरमही नाही, एकदम साधं आहे. त्या तापमानात दूध आपलं एकदम गार झालं पाहिजे, थंड झालं पाहिजे. एक भांडं घेणार आहे आणि हे जे दूध आहे ते यामध्ये घालू. मध्येच घालणार आहे दही. आपण जे एक वाटी दही घेतलं होतं ते यामध्ये घालू.
आणि हे छान असं मिक्स करून घेऊ. तुम्ही पाहू शकता हे चांगलं असं मिक्स झालेलं आहे. त्यामध्ये झाकण ठेवूयात आणि रात्रभर आपण असंच ठेवून देऊयात. इथे तुम्ही बघू शकता रात्रभर आपण हे जे दही लावून ठेवलं होतं ते रात्रभर असं छान सेट झालेलं आहे. हे पहा, आपण बघू शकता छान अशी वरती मलई आलेली आहे. आता ही आपण अशी चमच्याने काढून घेऊयात. हे पहा, ही चमच्याने अशी छान अशी काढून घ्यायची आहे वरची वरची. होतं हे दही सुद्धा छान सेट झालेलं ते घेतलंय आणि एक वाटी पिठी साखर घेतली आहे. जर तुमच्याकडे पिठी साखर नसेल तर तुम्ही साखर सुद्धा बारीक वाटून घेऊ शकता. आणि इथे बर्फाचे तुकडे. आता हे जे दही लावून घेतलं होतं रात्रभर ते आपल्याला एका पातेल्यामध्ये घालायचं आहे. हे जवळजवळ दोन वाटी दही आहे. हे छान असं याच्यामध्ये घालूया. हे या वाटीने दोन वाटी दही आणि एक वाटी आपण याच्यामध्ये पिठी साखर घालणार आहे आणि हे छान असं फेटून घ्यायचे. हे छान असं फेटून घ्यायचंय, खूप छान होते. तुम्हाला साखर कमी जास्त हवी असेल तर तुम्ही करू शकता, पण लस्सी म्हटलं तर जराशी गोडच छान लागते. अजून थोडीशी आपण फेटून घेऊयात. दोन वाटी आपण दही घेतलंय, त्यासाठी एक वाटी पिठी साखर घेतलेली आहे. खूप छान होते. तुम्हाला हवी असेल तर फ्लेवरसाठी तुम्ही इलायची पावडर सुद्धा घालू शकता. त्यामध्येच आपल्याला बर्फाचे तुकडे घालायचे आहेत. यामध्येच बर्फाचे तुकडे घालू आणि पुन्हा एकदा हे फेटून घेऊ. कन्सिस्टन्सी बघू शकता, असं मस्त दाटसर असं आपली ही जी लस्सी आहे ही तयार झालेली आहे. खूप छान लागते आणि उन्हाळ्याच्या दिवसात तर हमखास बनवून प्या, खूप टेस्टी होते. कुणीही पाहुणे आले तरीही अगदी तुम्ही झटपट असं घरामध्ये दही असेल तर करून देऊ शकता. हे पहा, आता आपण हे टेस्ट करूयात लस्सी कशी झाली आहे. यामध्ये घालू बर्फाचे तुकडे आणि ही जी बनवून घेतलेली लस्सी आहे ती यामध्ये घालू. आणि हे जे मलई आपण वरतून काढून घेतलं होतं ते यामध्ये घालू.
तर मंडळी, इथे आपली छान थंडगार लस्सी तयार झालेली आहे. चला तुम्हाला पिऊन दाखवते कशी झाली आहे, सांगते बरं का. एक नंबर टेस्ट झाली आहे. तुम्ही सुद्धा सेम लस्सी करू शकता. सेम आपण जे व्हिडिओमध्ये ट्रिक सांगितलेल्या आहेत त्या सेम जर तुम्ही फॉलो केला, ही लस्सी सेम तशीच होणार आहे. चला, अशाच आपल्या छान छान रेसिपीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे, ती सुद्धा चेक करा. त्या सुद्धा नवनवीन रेसिपी ट्राय करा. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.